राम राम. Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भुलाबाईचं गाणं अडकीत जाऊ खिडकीत जाऊ हे ऐकणार आहोत.
अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बत्ता, भुलोजींना मुलगा झाला नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती वांगी, भुलोजीला मुलगी झाली नाव ठेवा हेमांगी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती दोरी, भुलोजीला मुलगी झाली नाव ठेवा गौरी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती पणती, भुलोजीला मुलगी झाली नाव ठेवा मालती. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती घागर, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा सागर. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती माती, भुलोजीला मुलगी झाली नाव ठेवा स्वाती. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती उशी, भुलोजीला मुलगी झाली नाव ठेवा खुशी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा शशी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता चेंडू, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा बंडू. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होतं तामण, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा वामन. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता साबण, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा बबन.
अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता पेरू, भुलोजींना मुलगा झाला नाव ठेवा नेरू. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती पळी, भुलोजीला मुलगी झाली नाव ठेवा बकुळी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती फणी, भुलोजींना मुलगी झाली नाव ठेवा रुद्राणी.